नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी कोमल अहिरराव आज तुम्हाला डॉक्टर श्री balaji tambe यांचे आयुर्वेदीय गर्भसंस्कार हे पुस्तक वाचून दाखवणार आहे. Dinkache Ladoo. Dinkache Ladoo. उत्तम प्रतीच्या डिंकाची तुपात तळून तयार केलेली लाही हाडे, पर्यायाने सांधे व पाठीची मजबूती वाढवणारी आहे. खारीकसुद्धा वात, पित्त, कफ या तिन्ही दोषांना संतुलित करणारी तसेच स्नायू व हाडांचे पोषण करणारी आहे. यातील बाकीच्या मद बदाम, काजू, पिस्ते वगैरे गोष्टीही वीर्य शक्तिवर्धक व जीवनशक्ती पोषक आहेत. या सगळ्या गोष्टी शरीरात सहज पचवण्यासाठी व शरीराकडून स्वीकारल्या जाण्यासाठी सुंठ, पिंपळी, केशरासारखी द्रव्येही यात घातलेली आहेत. कॅल्शियम व लोह पुरेशा प्रमाणात मिळावे, एकंदर स्टॅमिना टिकून राहावा व शरीर बांधा उत्तम राहावा यासाठी असा डिंकाचा लाडू बाळंतिणीने रोज सकाळी खावाच, पण गर्भवतीने सुद्धा खाणे उत्तम होय. वरील मिश्रणाचे साधारण तीस पस्तीस लाडू होतात. या पाककृतीसाठी लागणारा वेळ एक तास. घटक द्रव्ये: डिंक दोनशे ग्रॅम, खारीक पूड दोनशे ग्रॅम, खोबरे शंभर ग्रॅम, खसखस शंभर ग्रॅम, काजू पन्नास ग्रॅम, बदाम पन्नास ग्रॅम, पिस्ता पन्नास ग्रॅम, चारोळी पन्नास ग्रॅम, गूळ तीनशे ग्रॅम, साखर दोनशे ग्रॅम, सुंठचूर्ण पंचवीस ग्रॅम, पिंपळी चूर्ण पंचवीस ग्रॅम, जायफळ चूर्ण सहा ग्रॅम म्हणजे दोन चमचे, केशर चूर्ण अर्धा ग्रॅम म्हणजे पाव चमचा, दूध पंचवीस ते तीस मिलीलिटर अंदाजे पाव कप, तळण्यासाठी तूप आवश्यकतेप्रमाणे.
कृती एक. डिंकाचे फार मोठे खडे असल्यास हलक्या हाताने कुटून डिंक थोडा बारीक करून घ्यावा. डिंकाचे खडे फार मोठे असल्यास तळताना आतमध्ये कच्चट राहतात व फार बारीक असल्यास जळून जातात. दोन. काजू, बदाम, पिस्ते, चारोळी यांची मिक्सरमध्ये जाडसर भरड करून घ्यावी. तीन. लोखंडाच्या कढईत खसखस भाजून घ्यावी व गार झाल्यास मिक्सरमध्ये व खलबत्त्यात जाडसर कुटून घ्यावी. चार. खोबरे किसून मंद आचेवर भाजून घ्यावे. गार झाल्यावर हातानेच थोडेसे कुस्करून घ्यावे. पाच. लोखंडाच्या कढईत तूप गरम करून थोडा थोडा डिंक तळून घ्यावा व गार झाल्यावर हाताने जरासा कुस्करून घ्यावा. सहा. त्याच कढईत उरलेल्या तुपावर बारीक पूड भाजून घ्यावी. सात. मोठ्या परातीत किंवा पातेल्यात तळलेला डिंक, खारीक, खोबरे, काजू, बदाम, चारोळी, पिस्त्याची भरड, खसखस, सुंठचूर्ण, पिंपळी चूर्ण, जायफळ चूर्ण एकत्र मिसळावे. आठ. जाड बुडाच्या पातेल्यात गूळ, साखर व दूध टाकावे व मंद आचेवर ठेवावे. गूळ विरघळल्यानंतर पाकाला बुडबुडे यायला लागले की आचेवरून खाली उतरून त्यात केशराची पूड टाकावी व केशर नीट मिसळल्याची खात्री करून घ्यावी. याप्रमाणे तयार झालेल्या पाकात वरील सर्व मिश्रण हळूहळू टाकून कलथ्याने एकत्र करून गरम असताना लाडू बांधावेत.